चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या star Majha Maharashtra news network चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
शिवकृपा सहकारी पतपेढी मुंबई या संस्थेतील तथाकथित कारभाराबाबत तक्रार केल्यानंतर सहकार आयुक्तांनी कलम त्र्याऐंशी प्रमाणे चौकशीचे आदेश दिले, परंतु तीन महिने उलटले तरी अद्याप अहवाल देण्यास टाळाटाळ केली जात आहे. चौकशी अधिकाऱ्यांवर दबाव असल्यामुळे अधिकारी बदलून निरपेक्षपणे चौकशी करण्याची मागणी माहिती माजी संचालक आणि मूळचे शेगाव तालुका जत येथील ॲडव्होकेट अशोक शिंदे यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली. ॲडव्होकेट शिंदे म्हणाले, संस्थेच्या जागृत सभासदांनी वार्षिक सभेत लेखी प्रश्न विचारल्यानंतर उत्तर दिले जात नाही. मनमानी कारभार सुरू आहे. सभासदांच्या पैशाची वारेमाप उधळपट्टी सुरू आहे. संस्थेच्या एकशे तीन शाखा आहेत. सांगली जिल्ह्यात नऊ शाखा आहेत. भरती, बढती व बदल्यांच्या धोरणाचे उल्लंघन केले आहे. सहा महिन्यात सांगली ते कोल्हापूर परिसरातील दीडशे कर्मचाऱ्यांना काढून टाकले. वाहन खरेदी, मंदिर देणग्यातून उधळपट्टी सुरूच आहे. पतपेढीला राजकीय अड्डा बनवले आहे. त्यामुळे माझ्यासह सभासद संदीप खामकर, बाळासाहेब डोळस, सतीश गावडे, काशीराम सावर्डेकर यांनी सहकार आयुक्त पुणे यांच्याकडे तक्रार केली होती. अप्पर निबंधक श्रीकृष्ण वाडेकर यांनी सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी कलम त्र्याऐंशी नुसार चौकशीचे आदेश दिले. उपनिबंधक राम कुलकर्णी यांची चौकशी अधिकारी म्हणून नियुक्ती केली. चौकशी अधिकारी दबावाखाली काम करीत आहेत. तीन महिने अधिकारी बदलण्याची मागणी केली आहे. केंद्रीय सहकार मंत्री अमित शाह यांना देखील भेटून पतसंस्थेच्या चौकशीबाबत तक्रार केली आहे. पतपेढीचे ठेवीदार, सभासद यांच्या हितासाठी तसेच त्यांचा कष्टाचा पैसा सुरक्षित राहण्यासाठी संस्थेच्या कारभारात पारदर्शकता आवश्यक आहे. तीन महिने उलटले तरी दबावामुळे अहवाल दिला गेला नाही. त्यामुळे चौकशी अधिकारी बदलण्याची मागणी केली आहे. अन्यथा संचालक एकाधिकारशाही राबवून संस्था गिळंकृत करतील. त्यामुळे संस्थेच्या अनियमित कारभाराची तात्काळ चौकशी होऊन दोषींवर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा न झाल्यास आंदोलन करण्यात येईल, असा इशारा ॲडव्होकेट शिंदे यांनी दिला.
हा, नमस्कार. मी शिवकृपा सहकारी पतपेढी लिमिटेड मुंबई या संस्थेचा माजी संचालक, सभासद आहे आणि सध्या ठेवीदारी आहे आणि माझ्या कुटुंबातील लाखो रुपयाचे ठेवी आज या संस्थेमध्ये आहेत, हितचिंतकाच्या ठेवी आहेत. आणि या संस्थेमध्ये गेल्या दोन वर्षामध्ये जो गैरव्यवहार चालू आहे त्याच्या संबंधी आम्ही आवाज उठवत आहोत. सुरुवातीला आम्ही वार्षिक सभेत आवाज उठवला, परंतु आम्हाला त्या ठिकाणी काही प्रश्नाचे उत्तर मिळाले नाहीत. म्हणून आम्ही सहकार आयुक्त पुणे कार्यालयामध्ये तक्रारी दाखल केल्या की हे संचालक कसं गैरव्यवस्थापन करतं, निधीची उधळपट्टी कशी करते किंवा कर्मचाऱ्यांना कसं त्रास देतं किंवा कर्मचारी नियमावलीचा भंग कसं करतं, कर्जमाफीमध्ये कसे दो दोन दुसरीपणा करतात, याच्यासंबंधी अनेक तक्रारी केलेल्या आहेत. आणि त्या तक्रारीची चौकशी चालू आहे. सुनावणी आमची घेतली आणि चौकशी चालू आहे. चौकशी अधिकारी नेमले.
त्या चौकशी अधिकाऱ्याने तीन महिन्यात अहवाल देणं अपेक्षित होतं, परंतु त्यांनी अद्याप अहवाल दिलेला नाही. आणि का अहवाल दिला नाही विचारलं तर त्याची उत्तरं मिळत नाहीत. बरं, ज्यांना अहवाल दिलेला आहे त्यांनीच आम्हाला चौकशीला अद्याप बोलवलं नाही, म्हणून आम्ही आयुक्तांना तो अधिकारी बदलून मिळावा म्हणून त्यांना सांगितलं, तो अधिकारी बदलून दिला नाही. तर एकंदरीत ही जी गैरव्यवहार आहे, गैरव्यवस्थापन आहे, गैरकारभार आहे, याच्यावरती कुठेतरी पांघरून घालावं म्हणून ते हा अहवाल दडपलेला आहे असं आमचं म्हणणं आहे. तर येत्या वार्षिक सभेपर्यंत जर हा अहवाल त्यांनी उघड केला नाही तर आम्हाला धरणे आंदोलन, उपोषण असे वेगवेगळे लोकशाही मार्गानं या आवाज उठवावा लागेल आणि त्यासाठी आपलं पण सहकार्य मिळावं ही आमची विनंती आहे.
काय विचारायचं आहे?